Good morning सर्वांना. आज आहे 26 जानेवारी आणि 26 जानेवारी निमित्त मी ब्लॉग बनवत आहे. आणि 26 जानेवारी निमित्त आमच्या गावामध्ये किंवा शाळेमध्ये कशी साजरी केली जाते मी माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आज दाखवणार आहे. सर्वात अगोदर तर सकाळी सकाळी पूर्ण गावामधून फेरी काढण्यात येते आणि त्याच्यानंतर मग ग्रामपंचायतवर राष्ट्रगीत होते आणि त्याच्यानंतर मग शाळेमध्ये सुद्धा राष्ट्रगीत होते. आणि शाळेमध्ये राष्ट्रगीत झाल्यानंतर मग मुलींचे जे सांस्कृतिक कार्यक्रम असतात मुलामुलींचे ते होतात. तर तुम्ही बघू शकता शाळा छान अशी शाळा सजवलेली आहे आणि इथं सर्व सदस्य गावातील व्यक्ती आलेले आहेत. तर आता इथे मुली आलेल्या डान्स करण्यासाठी, आता त्यांचा डान्स होणे. तर चला तर बघूया आपण त्यांचा डान्स. तर इथेच आता लहान मुलींचा डान्स झालेला आपण बघितलेच आहे आणि याच्यानंतर आता मुलं डान्स करतील, तर त्यांचा डान्स आहे. बाकीच्या दिवशी शाळेत जायचं आवड असो नसो, पण 26 जानेवारी असले की सर्वजण आवडीने जातात. सकाळी लवकर उठणं, आंघोळ करणं आणि तयारी करून शाळेमध्ये जातात.
आपण यांना बघितलं की आपल्यालासुद्धा आपल्या शाळेचे दिवस आठवतात, कारण आम्ही जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हा आम्हीसुद्धा असे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घ्यायचो आणि तयारी करायचो. शाळेत जायची वेगळीच आवड असते आणि खूप आवडते 26 जानेवारीला शाळेत जाणं, कारण सर्वांचे डान्स असतात, कार्यक्रम असतात आणि एक वेगळीच एक्साइटमेंट असते. <laughs>
जिस्म तेरा सोने का हीरे मोती लाल जड़े हैं, और जिस्म तेरा सोने का हीरे मोती लाल जड़े हैं, तेरे दर पे हम सब तेरे पहरेदार खड़े हैं. हम हैं तो क्या, हम हैं प्यारे, हम हैं तो क्या, हम हैं प्यारे, आगे का है खतरा, जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा, जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा.
तर इथं तुम्ही बघू शकता शाळेमध्ये सर्व गावातले मंडळी आलेले आहेत, बायासुद्धा आलेल्या आहेत, कारण मुलांची तयारी करून देण्यासाठी सुद्धा त्यांचे आईवडील आलेले आहेत आणि बाकीचे सुद्धा डान्स हे कार्यक्रम बघण्यासाठी इथं शाळेत आलेले आहेत, कारण 26 जानेवारीला सर्वच जण इथे कार्यक्रमासाठी येतात.
जन्म होई जाए ओ खई के पान बनारस वाला, ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला, ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला। करे धमाल, सीधी कर दे सबकी चाल, ओ छोरा। अरे राम दुहाई, कैसे चक्कर में पड़ गया, हाय हाय हाय, कहाँ जान फसाई, मैं तो सूली पे चढ़ गया, हाय हाय, कैसा सीधा सादा, मैं कैसा भोला भाला, कैसा सीधा सादा, मैं कैसा भोला भाला, जाने कौन घड़ी में पड़ गया।
ਲੱਗਣਾ ਜਿੱਥੇ ਵੀ ਤੂੰ ਚੱਲਣਾ ਏ ਮਾਹੀ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਚੱਲਣਾ। ਤੂੰ ਜੀ ਸਕਦੀ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਜੀ ਸਕਦਾ ਨਹੀਂ, ਕੋਈ ਦੂਸਰੀ ਮੈਂ ਸ਼ਰਤਾਂ ਵੀ।
तर बघू शकता शाळेमध्ये खूप छान असे डान्स चालू आहेत मुला मुलींचे. तर इकडे बघा, छान असे लुगडे घातले मुलींनी, छान असे तयारी केलेल्या आहेत. आता सुद्धा डान्स आहेत.
वयाचा नाही ग, वेळेचा प्रॉब्लेम. घर, ऑफिस, सगळ्याचे साथ.
म्हणून म्हणत होते, धकाधकीच्या जीवनात थोडा ब्रेक हवाच ना.
तर अशा प्रकारे शाळेमध्ये जे जिल्हा प्राथमिक शाळा आहे आमच्या गावामधील, तिथं डान्स चालू आहेत, अजूनसुद्धा चालू आहेत <laughs> कारण 11-12 वाजेपर्यंत संपत नाही.
मैं निकला ओ गड्डी लेके, मैं निकला ओ गड्डी लेके, ओ रास्ते पर ओ सड़क में एक मोड़ आया, मैं उसको छोड़ आया.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.